नमस्कार मित्रांनो, ही जी व्हिडिओमध्ये वनस्पती ही जी वाळलेली दिसत आहे, या वनस्पतीचे नाव गोखरू वनस्पती असे आहे. ही शक्यतो पावसाळ्यामध्ये काही ठिकाणी त्यांचे झाडं आढळून येतात. हे आता सध्या वाळलेली वनस्पती आहे. हे वाळलेले बोंड दिसत आहेत. काही भागामध्ये वनस्पतींचे वेगवेगळे नाव असतात. तुमच्या भागामध्ये या गोखरू वनस्पतीला नेमकं काय म्हणतात ते कमेंटमध्ये कळवा. हे पहा, इथं तीन चार झाडं आहेत गोखरू वनस्पतीचे, वाळलेले आहेत सध्या, अशा पद्धतीचे आहेत. हे पहा, समोर सुद्धा आहे, इकडे पण आहे. म्हणजे जे सरासरी चार पाच झाडं इथं आहेत, पण सर्व वाळलेले झाडं आहेत. हे पहा. आमच्या भागात याला गोखरू वनस्पती असे म्हणतात.